शिवाजी पेठेमधून ही सभा घेत असताना या शिवाजी पेठेचा इतिहास तसा स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुद्धा छत्रपती शाहू महाराजांना मी सांगायची गरज नाही, पण या पेठेचा पूर्ण इतिहास त्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच इथला कार्यकर्ता असू दे, इथले लोक असू दे, जे शब्द देतात तो शब्द अंतिम क्षणापर्यंत पाळतात असं या आज या महाराष्ट्राला आणि संपूर्ण कोल्हापूर शहराला आपण दाखवून द्यायचं असेल. आणि आज या शहरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये कोल्हापूर कोल्हापूर आणि शिवाजी पेठ असं एक गणित या ठिकाणी जुळलेलं आहे. आणि म्हणून शिवाजी पेठेमधला जो पाठिंबा आहे, शिवाजी पेठेतल्या लोकांनी दिलेला पाठिंबा आणि शिवाजी पेठेमध्ये जो विचार रुजतो तो संपूर्ण शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये रुजतो. आणि हे आपण दाखवून देण्यासाठी आपण सर्वांनी आज हात वर करून सगळ्यांनी सांगायचं आहे, श्रीमान छत्रपती शाहू महाराज की जय भवानी. आज शाहू महाराजांना आपण या ठिकाणी पाठिंबा नुसता देऊन चालणार नाही, तर सगळ्यांनी तळागाळात उतरून काम करून आज आपण या ठिकाणी विचार सभा बऱ्याचशा होतील. आज रविकिरण इंगवले आणि आमच्या खरडे व आमच्या ताईंनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं की या पेठेचा इतिहास, या पेठेतले लोक आणि त्यांची असलेली निष्ठा, आज छत्रपती घराण्यावर आज शिवाजी पेठेची किती निष्ठा आहे हे सांगायची गरज नाही. इथला प्रत्येक कार्यकर्ता, इथला प्रत्येक तरुण, इथले प्रत्येक माता भगिनी आज महाराज साहेब तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून या ठिकाणी काम करणार आणि कोल्हापूर शहरामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य हे शिवाजी पेठेतून मिळणार असं मी या ठिकाणी ठामपणे आपल्याला सांगतो. आज महाराज साहेब आपला विजयाची नांदी या ठिकाणी बंटी साहेब आपली जी इलेक्शन झाल्यानंतर विजयाची सभा सुद्धा बंटी साहेब अजिंक्य तारावर न होता शिवाजी पेठेत उभा मारुती चौकात या ठिकाणी झाली पाहिजे. या मताचे आपण सर्वजण आहोत.